नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांच्या कृपेमुळे नाला मुजविल्याने सामाजिक सभागृह गटारीच्या पाण्यात. गटारीचे पाणी मोठ्या प्रमाणावर साचून राहिल्यामुळे परिसरात मोठी दुर्गंधी. तातडीने नाला खुला करण्यात यावा, पांडुरंग पाटील यांची मागणी. कवठे महांकाळ शहरातील नरगोल रस्त्याला असणारा नाला मुजविण्यात आल्यामुळे नरगोल रस्त्यालगत असणारे सामाजिक सभागृह, त्यासोबत त्यालगतच असणारे एक घर संपूर्णपणे गटारीच्या पाण्याने वेढलेले आहे. गटारीचे पाणी मोठ्या प्रमाणावर दोन्ही इमारतींभोवती साचून राहिल्यामुळे मोठी दुर्गंधी या परिसरात पसरलेली आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. नगरपंचायतींच्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्ष करण्यामुळे नाला मुजविण्यात आला. नाल्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात आले आहे. नाला तातडीने करून देण्यात यावा, गटार पूर्ववत करावी, अशी मागणी पांडुरंग पाटील यांच्यासोबत नागरिकांनी केलेली आहे. नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांच्या मुळेच नाला मुजविण्यात आला, असा सणसणीत आरोप पांडुरंग पाटील यांनी केलेला आहे. याबाबत बोलताना पांडुरंग पाटील पुढे काय म्हणाले, आपण पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.
Kavathemahankal शहरातील नरगोल रस्त्यावरील घाडगे बिल्डिंगजवळ आज हे गटारीचे ड्रेनेजचे पाणी एक घरामध्ये जात आहे. तर यासंबंधित मी सीओना 4 महिन्यापूर्वी एका शैक्षणिक सम्राटाने वगळ मुजवून तो वगळ बंद केल्यामुळे हे पाणी तुंबलं आहे, याची जाणीव मी त्यांना करून दिली होती. पण टक्केवारीत मशहूर असणाऱ्या ह्या सीओनी तिकडं दुर्लक्ष केलं आणि प्रत्येक नागरिकाला गोड बोलून टोलवाटोलवी करणं हा त्यांचे उद्योग बरेच दिवस चालू आहेत आणि धन दांडग्याला पाठीशी घालण्याचा त्याचा उद्योग कंटिन्यू आजपर्यंत इथं हजर झाल्यापासून ते करतायत. तिथं आणून त्यांना दाखवल्यानंतर त्यांनी नगराध्यक्षांचं हे काम आहे, हे माझं काम नाही असं त्यांनी स्पष्ट केलं आणि वगळीचा विषय निघाल्यावर तहसीलदारांच्याकडे जावा असं त्यांनी उर्मट उत्तर दिले. त्यानंतर आम्ही की स्वतः मी त्यांना सांगितलं की आज जर हे पाण्याचा निचरा झाला नाही, मुजवलेली वगळ जर ओपन केली नाही, तर उद्याच्याला नगरपंचायतच्या ऑफिसमधील सीओच्या केबिनला कुलपं घालण्याचा मी त्यांना या निवेदनाद्वारे इशारा देत आहे. त्याला लागूनच सामाजिक सभागृह आहे. त्या सभागृहाच्या भोवताली 4 फूट पाणी साचलेलं असून ते इमारत आणि थोडे दिवस पाणी साचलेलं तसंच राहिलं तर ती इमारत पडण्याच्या स्थितीमध्ये आत्ता सध्या आहे, हे तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल.